नर्मदे हर.
नर्मदे हर. पटपरा येथील या कुटुंबाच्या घरी मी रात्री मुक्कामाला होतो. सकाळ सकाळ आपले नित्यकर्म उरकली, समोरच असलेल्या विहिरीवर जाऊन आंघोळ वगैरे केली आणि आपली नित्यकर्मे पूजा अर्चना करून येथे असलेल्या या छोट्या माताजीने मला काल अर्ध्या रस्त्यातून त्यांच्या घरी घेऊन आल्या होत्या.
नर्मदे हर. चलिए नर्मदे हर.
चहाच्या प्रसादीसाठी घेऊन आलेल्या या माताजी रात्रीच्या मुक्कामापर्यंत थांबवण्यापर्यंत त्यांची मजल केली होती. त्यांना नाही थांबत असे म्हणवतही नव्हते, कारण त्या एवढ्या काकुळतेने येऊन मला त्यांच्या घरी थांबवण्याचा प्रयत्न करत होत्या. त्यामुळे त्यांना नाही म्हणवणं माझ्याच्याने जमलंच नाही. त्यांच्या राहत्या घरून सकाळ सकाळ चहाची प्रसादी ग्रहण केली आणि साधारण 6-6:30च्या सुमारास चालायला सुरुवात केली. रस्ता तसा सरळच होता. थोडेसे पुढे गेल्यानंतर सूर्यनारायण उगवले. अत्यंत सुंदर असे रूप सूर्यनारायणाचे पाहायला मिळाले. त्यानंतर वाटेमध्ये जुन्या पद्धतीचे बैलाला जुंपून असे खळे केले जायचे,
बाबा जी इसको क्या बोलते हैं जो आप कर रहे हो?
ते येथे आपल्याला पाहायला मिळाले.
घटे ना? अच्छा,
2 मिनिटे थांबून या बाबाजींबरोबर गप्पा मारली
इससे समझो आप मतलब इसमें से धान निकाल रहे हो.
आणि नर्मदे हर करून पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली.
ये पुराना पद्धत है.
अजूनही पारंपरिक पद्धतीने शेती येथे केली जात होती. त्यानंतर थोडे पुढे गेल्यानंतर
आपण इथून एक शॉर्टकट घेतोय, बघूया किती किलोमीटर वाचते.
रस्ता पडून थोडा लांबचा होता.
नर्मदे हर.
मधून एक पायवाट मुख्य रस्त्याला जोडणार होती. साधारण 3 ते 4 किलोमीटर अंतर या पायवाटीमुळे वाचणार होते. मध्येच एका लवणामध्ये आलो त्यावेळेस ही विहीर पाहायला मिळाली. विहिरीत फुल भरून पाणी होते. वाटेच्या कडेलगत ही विहीर होती. याच पाऊलवाटेने पुन्हा मुख्य रस्त्यापर्यंत जोडलं गेलो.
साधारण 9-9:30 वाजले होते, तरी देखील धुके बरेच होते. त्यानंतर एका ठिकाणी आल्यानंतर, विक्रमनगर येथे आल्यानंतर त्या बाबाजींनी मुगाची भजी वगैरे बालभोग म्हणून दिली. त्यांचा बालभोग स्वीकारून पुन्हा दुपारच्या प्रसादीसाठी येथे या आश्रमामध्ये येऊन थांबलो. दुपारची प्रसादी ग्रहण केली. साधारण 12:30 वाजले असावेत आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. सगळा रस्ता हा इथून पुढे डांबरीच होता, त्यामुळे जास्त व्हिडिओ का लांबलचक बनवण्यात कोणताही अर्थ नव्हता, म्हणून इथपर्यंतच व्हिडिओ बनवला. शेवटी धमणगाव येथे असलेल्या नवोदय विद्यालय येथे येण्यापूर्वी हे ज्ञानेश्वरी मंदिर, ज्ञानेश्वरी विद्यालय अत्यंत सुंदर असे हे विद्यालय होते. ज्ञानेश्वर माऊलींच्या नावाने चाललेले हे विद्यालय. त्यानंतर धमणगाव येथे असलेले जवाहर नवोदय विद्यालय, याच्यात समोर एक छोटेसे आश्रम आहे. या आश्रमामध्ये आमची आजच्या राहण्याची सोय झालेली होती. साधारण 4:30 4:45 वाजताच या आश्रमामध्ये पोहोचलो. सोबत असलेले काही खराब झालेले कपडे धुतले आणि रात्रीचा मुक्काम येथेच थांबण्याचे ठरवले. रात्रीची प्रसादी ग्रहण केली आणि निद्रिस्त झालो. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत आपल्या सर्वांना नर्मदे हर.